सुप्रभात सर्वांना. जयश्री ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी बघा मोहरीचे फुलं तुम्हाला दाखवते, किती छान सुंदर दिसत आहेत.
काय पाहिजे?
तर बघा,
घाल रे केसावर, कशाला ठेवली तसलं घाण.
तर मोहरीला बघा बारीक बारीक मोहरी लागायला लागले, अजून बारीक आहेत. एकदम छान असे मनमोहक असे फुलं दिसत आहेत. मोहरीच्या पानांची पण भाजी खूप छान होते. आज आपण पानं काढणार आहे थोड्या वेळाने, त्याच्या अगोदर आपल्याला वांगे काढायचे आहेत.
नाही होतंय काय नाही, मी घालतो.
तर बघू शकता आपल्या वांग्याला बघा किती वांगे लागलेत.
मोठ्या शर्टातला नंतर सोडायचं हो.
1 2 3 4 5 6, इकडे 7 8 9 10 11 12,
एक एक पाटी घालून एक एक पाटी पडलाय. आता तर चालायचं सगळं मोहरीच्या भाजीत आहे रे देवा. दिसत नाही का? लांब जा की पण असं जरा.
इकडे 13, बघा 14 15 आणि अजून बारीक बारीक भरपूर लागलेत. आणि इकडे पण तसेच लागलेत बघा मोठे मोठे. हे आपण कट केलेलं परत छान फोटो आलाय. आणि इकडे ते पसरलेलं आहे, त्याला पण भरपूर वांगे लागलेत. असं आपण उचलली त्याची फांदी की तुम्हाला खाली बघा भरपूर दिसते. हे बघा वजनाने खाली गेले. आता हे आपल्याला भरीतसाठी आपण काढणार आहे.
इकडे तीन टाका, तिकडे दोन टाका.
तर आता इथे आपले चूल पेटवलेले, पाणी तापून झाले. सकाळ सकाळी रिकामा जाण्यापेक्षा चुलीवरती आपण भाजी टाकून घेऊया. आता तेल आपलं चांगलं तापले बघा. आलं लसूण पेस्ट टाकूया, कांदा टाकून घेतला आपण. गरम मसाला टाकूया, मीठ टाकून घेऊया.
कोबीची भाजी आपण उकळून घेतली गरम करून. फ्लावर आपण चांगला गरम पाण्यातून उकळून घेतलं आहे, खूप शिजले आता. खोबरं टाकून घेतले. तर सकाळ सकाळी बघा आता इथं आमची चिंगी खेळते, तिला गवतामध्ये मजा येते. आता मी गेली की चिंगू माझी सोनपापडी, ए माझी सोनपापडी, चिंगू नाव आहे तुझं. बघा लहानपणी तिचे निळे डोळे होते, आता कलर बदलला. बोल जा, खेळ खेळ खेळ, मज्जा आली तिला. ह्या दुसऱ्या वांग्याला पण बघा किती वांगे लागलेत, खालून दिसत असते नाही ते बघा, भरपूर वांगे लागलेत. आता वांगी काढूया आपण भरतासाठी. तर बघा आता आपण वांगे काढून घेऊया. तर बघा जंजीरची आणि चिंगीची कशी मस्ती चालू आहे.
एवढं भरलंय.
यश टाकतोय चारा जनावरांना. सावकाश
होय होय, मर्द को दर्द नहीं होता.
चिंगू, ए चिंगू, लय डायलॉग मार नको.
पडल्यावर पण स्वतः होतो कळलं ना.
चिंगी काय खेळते सकाळपासून काय माहिती. बघ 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 तिकडे गेले. तर चला भरतासाठी मस्तपैकी वांगी काढूया. काटे खूप आहेत त्यामुळे हँड ग्लोव्ह घातलाय, भयंकर काटे टोचतात.
काल दूर नाही केलं तर काय व्हायचं नाही ना सडक.
होणार की.
काय होणार?
एकदम मोकळी करून घ्या आपण.
मोकळी करून काय मग?
म्हणजे पाय नाही पडायचा.
तर बघा आपण वांगी आता भरतासाठी काढून घेतलेत. काटे खूप टोचतायत, हे ह्या नुसता हात लावला तरी टोचतायत. आता आपण ह्याचे भरीत करणार आहे, मस्तपैकी चुलीवरती भरीत करणार आहे. दुसरी भाजी शिजते तोपर्यंत ह्याचे आपण देठ वगैरे काढून घेऊया.
आता हे जे वरचे देठ काढून आपण ह्याला कढईमध्ये आता चांगले वाफायला ठेवूया. तर कढईमध्ये बघा आपण वांगी टाकून घेतलेत. आता त्याचे देठ काढून घेतले. वरून थोडंसं तेल टाकणार. तेल टाकल्यामुळं त्याचे वरचे साल जे आहेत ना ते आपल्या आल्हाद निघतात. आता हे आपण चुलीवरच करतोय. चांगलं वाफू द्यायचे. आता ह्याला झाकून ठेवूया.
मी काल मी रोज भेटलं की बोलतो मला.
आता वांगी आपण वाफलाय ठेवलेत. ही बघा आहे काळी कोयरी. आता ही झाडालाच वाळलेली आहे, तर ही आज आपण परत लावणार आहे, कारण पहिलं झाड आहे ते आता पूर्णपणे हळूहळू वाळत चाललं आहे. त्याला शेंगा आलेल्या. पक्ष्यांचा का कालवा चाललाय हे बघा. इथे आमची बघा चिंगी ही बसली, वर बघते पक्षी आहेत म्हणून. हे दात कसे करतात बघा, असे दात सळ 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 करतात, तोंड हलवते. तिला वाटते आपल्याला शिकार मिळेल, मग त्या काय सापडणार आहेत. जंजीर बघा आमचा जंजीर लगेच शेपूट हलवा लागला. ते बघा आपले वाफलत आलेत वांगे चांगले. एकदा हलवून घेऊया आणि परत झाकून ठेवूया. वांगे वाफलतात तोपर्यंत आपण काळी कोयरीचे बी लावून घेऊया. बघा मस्तपैकी गुलाबाचं फुल फुललंय. इथे पालकाला आपल्या बी यायला लागले. आणि इथे आपण बघा हे छोटे छोटे रोपं दिसतात ना तुम्हाला, ही लाल पेरूची रोपं मी तयार केलेत. हे आपलं बटन गुलाब आलाय गुलाबी कलरचं, हे मी आईकडून आणलेले कांडी. बघा त्याला लगेच फुलं आले, कारण त्याला फुलं येत होते ना ऑलरेडी. हे आपले आहे जास्वंद, हे पण जास्वंदाच आहे. इथे आपण बघा रानातली हरभऱ्याची भाजी जी तोडून आणली होती ती सुकायला ठेवली. इथे आपण टोमॅटोची रोपं तयार केलेत बघा. आणि ही फुलं दिसतात तुम्हाला, ही सगळी मुळ्याची फुलं आहेत. आणि बघा मुळ्याच्या शेंगा किती लागल्यात हे बघा.
आणि इथे आपले जास्वंद आहे पांढरा, इथे मुळा पण आहे आणि बीट पण आहे बघा, दोन्ही मिक्स आहे. इकडे आपण संत्र्याची बी रोपं लावायला तयार केली होती, रोपं ठेवली होती. हे बघा उगवायला लागलेत काय काय छोटी छोटी रोपं. हे बघा हिरवी वांगी. तिकडं आपलं हे आहे काळे कोयरीचं बी, हे ह्याच्यात आपण लावून घेऊया आणि पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालूया आपण. हे आता रोप तयार करायला ठेवलं आहे. आणि इथे बघा आपलं हे झाड आहे प्राजक्ताचं, प्राजक्ताचं बी आता इथे आपण रोप लावायला ठेवलं आहे. आता इथे कांद्याची पात, मोहरी, कोथिंबीर हे आपल्या छोटे छोटे आलेले आहे बघा. तर चला आपलं कोळी काळी कोयरी आणि प्राजक्ताचं लावून झाले. तर इथे आपले वांगे बघा वाफलून निघाले. आता ह्याला सोलूया आणि ह्याला आता आपण कांदा लसूण फोडणी देऊया. तर चिंगीची बघा कशी मस्ती चालू आहे. शेरू तिथं काहीतरी शोधतोय खायला. चिंगी, तर चला तेल तापाय ठेवले. आता आपल्याला हे बघा इथे भरीत वांगी सोलून घेतली, वाफवून घेतलेली. आता कांदा आणि लसूण आपण चिरूया आणि फोडणी देऊया. तर लसूण कांदा आपण चिरून घेतलाय, आपण लसूण टाकूया फोडणीला, कांदा पण टाकून घे. कांदा चांगला परततोय आपला. हे आपलं भरीत आहे बारीक केलेलं, ते टाकून घेऊया. नंतर वरून मिरची पावडर टाकूया, मीठ टाकूया.
मीठ टाकून घेऊया. आता याच्यावरती आपण मिरची पावडर टाकूया. एकदा हलवून घेतलं की आपलं भरीत तयार. आता मस्तपैकी हे छान भरीत तयार झाले आपलं चुलीवरचं.